चौकात नाही झाले आमच्या वा काळ गाजला बावा हॅशटॅगला यायचं का मग? ज्या चिक्क्यानी आपण आणि आपल्या मालकाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजविले. हॅशटॅग चिकाबाई बोलतील सबको बोलतील.
हजारमाच्या. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण कराडमधील हजारमाची मैदानावर आलेलो आहे आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा पाटण तालुक्यातील बैल हा उजेडात आलेला आहे. तर मुळगाव मधील हा संजय कळकेंचा बैल आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही गुलाल पात्र झालेला हा आदत किंग चिक्या. तर आता आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्याचं व्यवस्थापन आणि त्यांची मित्रमंडळी कशा पद्धतीने या बैलासाठी जीव आपला ओततात आणि या मैदानावर येऊन ते पूर्णपणे अ, त्यांना साथ देतात. तर अ, चला मग. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, तर नाव सांगा तुमचं पहिल्यांदा.
माझं नाव संजय कळके.
संजय कळके, गाव?
मुळगाव.
मुळगाव. कसं नियोजन कसं केलेलं तुम्ही?
आपण चांगलंच गेलेलं आहे जरा दादाच्या अनुभवानं.
अनुभवान.
हो.
मग अ, कोणता बैल घातला याच्यासोबत?
आपला तो वाकेश्वरचा रायफल ते.
वाकेश्वरचा रायफल.
हो, दोन तीन मैदान बघितलेला आपण त्याला.
हा हा.
ते म्हणलं दादाला म्हणलं की आपण घालायचं हजार माचीत कोकण केसरीला.
ओके, नियोजन कोणी केलं मग?
हो. ते आपण आपली सगळी.
डायरेक्ट त्यांना कॉल लावला?
हो, डायरेक्ट त्यांना.
मग वायदी वगैरे काय घेतली का?
अं, नाही माहिती नाही थोडा.
नाही नाही, वायदे वगैरे.
फक्त ये जाण्याचं आपलं भाडं वगैरे दिलं.
हा, ये जाण्याचं भाडं.
तर आपण बघितलंय प- जे सामान्य शेतकरी आहेत त्यांचं बैल उजेडात यायला पूर्ण त्रास होतो त्यांना आणि त्याचा परिणाम म्हणजे वायदी. तर अं, वायदी ही कमीत कमी साध्या पद्धतीत असावी, जेणेकरून भाडं वगैरे असावं, या पद्धतीनंच तुम्ही दिले म्हणताय.
हो.
तर अं, खरंच आपला बैल आता उजेडात आलेला आहे. आणि तुमचं नियोजन करणारी जी मुलं आहेत ती कोण कोण आहे, नावं जरा कळतील का?
हे आपली
आमचं नियोजन साहिल कळके,
नियोजन करणार
हा.
अं, आदित्य मावडे, अं, आकाश
हा.
निले
अक्षय बिशे, निलेश कळके, भागवत जाधव, ओमकार,
हा. हा. हम्म.
आप-
ही सर्वजण
रामदास रामदास मावडे
आणि आपल्याला आपल्याला खंबीर साथ
रामदास मावडे.
आ-
आपल्या गावचे आहे.
गावचे साथ आहे.
आणि
गावचे.
नाही, गावची साथ असली पाहिजे.
ही सगळी आपली मंडळी.
गाव गावचं नाव देखील मोठं होतं याच्यामध्ये.
हा, गाव.
आणि मला पण अभिमान आहे की कारण पाटण तालुक्यामध्ये आपली बैल इथं भरपूर. मागल्या वेळेला सुद्धा मी आपल्या विंगाच्या मैदानात गेलेलो, तिथं दिग्विजय घाडगेंचा देखील बैल गटपास झालेला, छोटा असून सुद्धा त्या लोकांना पैरा मिळत नव्हता.
हा.
पैरा वाटसाठी त्यांनी भरपूर त्रास केलेला आणि त्यानंतर हा तुमचा बैल डायरेक्ट गुलालातच पात्र झालेला आहे, त्याच्यामुळे विषयच नाही.
कोणाला
अं, मग ह्याचं नियोजन तुम्ही घरी ह्याला सांभाळणी कशी करता, जेणेकरून ह्याला व्यायाम वगैरे कसा देता?
व्यायाम वगैरे सकाळचं चालाय वगैरे नेतो
ते
हा.
अं, आणि खुराक वगैरे घेतो दोन टाइम.
कशा पद्धतीचा खुराक असतो त्याला?
नाही, आपलं घरचंच खुराक देतो, सोयाबीनचं
ते डाळी डाळी सगळ्या
हा.
डाळ डाळी बनव, सोयाबीन, हरभरा
वगैरे ते भरडून भरडून.
हा.
उडीद
आणि उडीद हे घरचंच बनवतो.
हा. घरचंच बनवता.
हो.
अं, तर बघितलं का मित्रांनो, हे जे सामान्य शेतकरी आहेत खरंच या गुलालासाठी कितपत मेहनत करत असतात आणि हे साधाच भरडा दिलेला असतो, जेणेकरून मोठा शेतकरी जे असतो अं, सांभाळणारा बैल जो मोठा नामवंत आहे त्याच्यासारखं तर ह्या सामान्य शेतकऱ्यांना काही गोष्टी घडत नाहीत, पण त्यातनं देखील ही लोक चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करून गुलाल पात्र करण्यासाठी धडपडत असतात. तर अं, पुन्हा आपण त्यांच्याकडे जाऊया. अं, तर मला एक सांगा, अं, ह्याला जो वर्कआउट आहे तो नक्की कशा पद्धतीनं तुम्ही वर्कआउट घेतला याचा? कारण आता ही जर दिसताना एकदम बैल तुमचा हा दिसतोय एकदम कडक्याला, पण तो पळतोय चांगल्या
ते हो.
हो.
पद्धतीनं. तर मग अं, तरी देखील तुम्ही ह्याच्या पाठीमागे मेहनत घेताय, तर ती मेहनत तुम्ही पहिल्यांदा छकड्याला झोपून घेतलेली का, अं, कशा पद्धतीने सुरुवात केली याची सुरुवातीला?
ते आपला आठवड्यात रेसल असतो सारखा.
रेसल असते आणि छकड्याला झोपणं वगैरे थोडं लांबणं चालवून आणणं
हो, सारखा. हो, चकला.
चालवून आणणे.
ते
चालवून आणणे.
हे हे कंटिन्यू चालू असते.
हो, पवनी
आणि पोहणी असते
पोहणे
पवनी वगैरे.
आपल्या
पोहणे असते.
हो, नदी.
कोयनेच्या नदीमध्ये, काही विषयच नाही.
अं, तर चालते मग पुढचं आता नियोजन कसं काय करणार आहे? जवळच करणार आहे का लांब पुसेगाव वगैरे मैदान येत आहे आता नवीन?
पुसेगावचं नियोजन जोरात असणार आहे.
करणार आहे नियोजन?
हो, जोरात नियोजन आहे.
मग चालते, मग तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
Thank you.
आणि खरंच आपला पाटण तालुक्यातला देखील एक बैल उजेडात येतोय, याचा पण मला एक अभिमान वाटतोय.
धन्यवाद.
चला, धन्यवाद, धन्यवाद.
तुमचं गाव कुठलं?